गेल्या 3 महिन्यांपासून बेपत्ता असलेला आयुष हनुमंत देसाई हा मुलगा अद्यापही सापडला नसून पुणे पोलीस कमिशनर यांनी हा मुलगा सापडल्यास जो कोणी खरी माहिती देईल आणि मुलाला आणून देईल त्यास 5 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले आहे. महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ पासलकर आणि त्यांची या मुलाला शोधण्यासाठी पुण्याबरोबरच महाराष्ट्रातील आणि देशातील विविध ठिकाणी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या यंत्रणेद्वारे मोठे प्रयत्न सुरू आहेत. मुलाचे आई वडील आणि बहीण यांनी दिलेल्या माहितीवरून कुठलाही वेळ न दवडता शिवभाऊ पासलकर हे पोलीस अधिकारी, सामाजिक संस्था, संघटना अशा विविध ठिकाणी प्रयत्न करत आहेत. दिनांक 14 मार्च 2024 रोजी आयुष हा 14 वर्षाचा मुलगा त्रिमूर्ती चौक, भारती विद्यापीठ, कात्रज या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून घरातून बाहेर निघाला. त्यानंतर तो घरी परत आलाच नाही. त्यानंतर आयुषच्या आई वडिलांनी महाराष्ट्र मिसिंग ग्रुपचे प्रमुख शिवाभाऊ पासलकर यांची भेट घेतली. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठत आपल्या सर्व ग्रुपवरती ही माहिती प्रसारित करून त्याला शोधण्याची मोहीम सुरू केली. या गोष्टीला 3 महिने उलटून गेले तरीही हा मुलगा सापडत नसून या कुटुंबाचे, पोलिसांचे आणि पासलकर यांचे प्रयत्न देखील अद्यापही चालू आहेत. तरी हा मुलगा लवकरात लवकर सापडला आणि जो कोणी खरी माहिती देईल किंवा मुलाला आणून देईल त्याला 5 लाखाचे बक्षीस पुणे पोलीस कमिशनर यांनी जाहीर केले आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे प्रमुख शिवाभाऊ पासलकर यांनी दिली आहे.
आयुष बाळा, तू लवकरात लवकर घरी ये. आम्ही तुझी खूप वाट पाहतोय. तुला आम्ही रागवणार नाही, ओरडणार नाही. सर्व आम्ही लोक, आजी आजोबा सगळं सर्व तुझी वाट आतुरतेने वाट पाहतोय. तू बाळा लवकरात लवकर घरी ये, माझी कळकळीची विनंती आहे.
दादा लवकर ये.
थोडं जोरात बोला.
दादा लवकर ये, पटकन ये घरी आणि जिथं असशील तिथून लवकर घरी ये. मला तुझी खूप आठवण येते.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Haveli.